अरे बारीक म्हणता म्हणता त्या पुरीनं वाजवायचा सोडून दिलं ना वर ठेवून पोवर झोलकी बनतो अरे बरोबर आहे ना अरे आता महाराष्ट्रामध्ये कित्येक तमाशा फडाईत प्रत्येक तमाशा बघितला पण प्रत्येक तमाशा मध्ये पुरुष मान म्हणजे गरीब माणसाने ढोलकी वाजवली हा पहिला तमाशा असा आहे की इथं बाया माणसाने ढोलकी वाजवली मग बरोबर आहे बरोबर आचर्य करण्यासारखी गोष्ट आहे ना पण त्यांची विचारपूस केली पाहिजे कर कर नमस्कार नमस्कार चालेल ढोलकी असं असा कोणी शिकवली माझ्या आजोबांनी अजून भाऊन कैलाच वाशे हरी भाऊ नगरकर म्हणजे या तमाशे मंडळाचे मान मालक त्यांची तुम्ही कोण मी त्यांची नात आहे तुमचं नाव का शिवकन्या नगरकर हा म्हणजे तुमचाच तमाशे मंडळ छंडुल अशी शिकवली काय कशी कोंबड्याने पका ही काढली का फाड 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 मग कशी वाजवायची भलकी ही शास्त्रयुक्त वाजली पाहिजे म्हणजे तुम्ही शास्त्र आहात मी शास्त्र काय सांगता आळंदी पंढरपूर हा मोठ्या ठिकाणी माझे खास चालू आहेत कोणाला हार्मोनिम शिकायची हा बघ शिकायचा तपना शिकायचा हा सगळ्यांना माझी कीर्तो ना हा प्रवचन हा लांब वर प्रसिद्ध आहेत काय याच्या कीर्त्याला प्रवर्चन असे लांब लम प्रसिद्ध लांब लांब प्रसिद्ध कुठं कुठं उसाद कपाशीत वगळीत कीर्तन करतो काय क्लासिकल ढोलकी वाजली पाहिजे असं का मी जे क्लासिकल बोल माझ्या तोंडा वाटे तुम्ही जी ढोलकी वाट वाजवली पाहिजे चालेल आपल्या दोघांची हरजी माझ्या या मित्रांनी जे तोंडातून बोल काढी ते तुम्ही ढोलकी वाटी बाहेर काढले पाहिजे चालेल मी काय म्हणतो जर तुम्ही ढोलकी वाटी बाहेर नाही काढले तर तुमच्या तमाशामध्ये मुली किती एकोणीस जणी अठरा एकोणीस मग बरे अठरा एकोणीस मुले आहेत एक की नाही त्यांचा म्हणजे तुम्हाला बायका द्यायच्या बायका द्यायच्या आम्ही जर मी जर ढोलकी नाही वाजवली तर हा असं का द्यायच्या का बायका अहो म्हणा हा म्हणा मंडळी नको हा म्हणा ना हा द्यायचे तुमची वाटेपिटी आहेत का काय वाटेपिटे करू नका द्यायच्या ना परत दिल्या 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 मी जर तुम्हाला हरवलं तर <laughs> अरे खा तोंड चुचकुळ्या तोंडाच्या याच्या तोंडात दात नाही राहिला मी त्यांचा नवरा आणि त्या माझ्या बायका एकूण एकच होत्या चितबी तुझी बटवी तुझी का दोन्ही बाजू तसं जमायच नाही मी जर तुम्हाला हरवलं आमच्या मुली आहेत ना त्यांच्या तुम्हाला जय जय ना स्पष्ट आलं पाहिजे हे बोबडे येते तर कम्युनिटी काही फुकट पाहिजे स्पष्ट आलं पाहिजे क्लिअरिटी क्लिअरिटी म्हणतात क्लिअरिटी आली दिन ना ना ना, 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 ना।

दूरा दूरा, द्देधा दूरान, द्देधा दूरान, द्दुरान, द्दुरान, द्दुरान। आता येणार नाही आता येणारच नाही हे चल रे ज्या बायका वाटू बायके तयारी तुझ घे तांब्या पडो रान घे तांब्या पडो रान छे तांब्या पडो रान

याला लई बायका लागत होती ना बसू का हा बसू ना आना बायका आना बायका बसू ना बस तेच अरे मरण ये मालकीन भाई ये मालकीन भाई अय मालकीन बाई मरण याचा जीव बाहेर निघोस तर उठतच नाही आता अय बुलडोझर जिशी घेते सगळ्यांना सांग तोंड सांभाळून बोला

छान ढोलकी वाजवल्या असंच आजोबांचं नाव आईचं नाव पूर्ण महाराष्ट्रात गाजवा आणि परत एकदा माझ्या रचका करता एक छानपैकी ढोलकीचा तोडा वाजून दाखवा